नमस्कार. मागील आठवड्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांनी अधिवेशनात अर्थसंकल्पीय अधिवेशन होत असताना बजेट सादर केलं आणि या अंतरिम बजेटमध्ये महाराष्ट्रातील महिला भगिनींकरता मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण या योजनेचा शुभारंभ केला, घोषणा केली आणि या योजनेच्या अंतर्गत माझ्या मावळ तालुक्यातील माय भगिनींना प्रति महिना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये मिळाले पाहिजे. याकरिता उद्यापासून दोन तारखेला आपल्या प्रत्येक गावामध्ये आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि त्याचबरोबर काही आमचे सहकारी स्वयंसेवक हे प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचून फॉर्म आपल्यापर्यंत देतील आणि तो फॉर्म आपल्याला व्यवस्थितपणानं आपली माहिती देऊन भरण्याचं काम करायचं आहे. या फॉर्मच्या माध्यमातून महत्त्वाचे काही कागदपत्र जे आपल्याला मागितलेले आहेत त्यामध्ये एक आधार कार्डची झेरॉक्स, त्याचबरोबर आपला जन्म दाखला, त्या दाखल्याची एक झेरॉक्स, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, अर्जदाराचं हमीपत्र, बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो अशा पद्धतीनं सहा महत्त्वाचे पेपर्स आपल्याला ह्या फॉर्मच्या माध्यमातून जोडून देखील द्यायचे. यामध्ये आधार कार्ड हे आपल्याजवळ तर आहेच, जन्माचा दाखला हा देखील आपल्याकडे असेल आणि जर नसेल तर तो कुठल्या शाळेमध्ये आपलं शिक्षण झालेलं आहे त्या शाळेतनं आपल्याला जन्माचा दाखला देखील देण्यात येईल किंवा आपल्याला तो मिळेल. त्याचबरोबर उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे जर आपल्याजवळ असेल तर त्याची झेरॉक्स द्या आणि जर आपल्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तो संबंधित मंडल अधिकारी, तिथले तलाठी यांच्याकडनं तो तात्काळ मोफत आपल्याला काढून मिळणार आहे. बँकेचं पासबुक हे देखील आपल्याजवळचं त्याची एक झेरॉक्स आपल्याला जोडून द्यायची आहे. अर्जदाराचं हमीपत्र जे मागितलेलं आहे त्या हमीपत्रामध्ये पुढे आपल्या फॉर्मवरती माहिती देत असताना दुसरं मागेच हमीपत्राचा देखील एक फॉर्म जोडलेला आहे. त्या हमीपत्रामध्ये आपण संपूर्ण माहिती संबंधित जे कोणी आपल्याकडे फॉर्म भरायला येतील त्यांना ती आपण फक्त हमीपत्रामध्ये संपूर्ण माहिती लिहून द्यायची आहे आणि आपला फोटो द्यायचा आहे. मी पुन्हा एकदा माझ्या मावळ तालुक्यातील प्रत्येक माय भगिनीला आव्हान करतो, उद्यापासून ही मोहीम, ही योजना सुरू होत असताना आपण कुठेही कमी न पडता किंवा कागदपत्र मिळत नाही आहेत, माझ्याकडं पुरावे नाही आहेत असे कुठले कारण न देता अधिकाधिक जेवढ्या माझ्या माय भगिनींना या योजनेचा लाभ मिळेल त्यांनी या योजनेमध्ये सक्रिय व्हावं, त्यांनी फॉर्म भरून द्यावेत. फॉर्म भरत असताना आपल्याला फॉर्म घरापर्यंत मिळेल, कुठल्याही याच्यामध्ये खर्च किंवा आपल्याला कुठलेही पैसे कुणाला द्यायचे नाहीत, फक्त आपल्याला फॉर्म भरून द्यायचा आणि आपल्याला आपली माहिती द्यायची आहे. एवढंच मी आपल्याला विनंती करतो. उद्यापासून पंधरा तारखेपर्यंत मुदत जरी असली तरी आपल्याला दहा तारखेच्या आतमध्ये संपूर्ण तालुक्यातल्या माय भगिनींना फॉर्म भरून देण्याचं काम करायचं आहे आणि या योजनेचा लाभ द्यायचा आहे. धन्यवाद.